दिवस आले. बोला. स्वागत केले चव्हाण फोटोग्राफरचं. त्यासाठी आत या. संकेत साळुंके आपण पुरस्कृत केलेली कुस्ती आणि जाहिरातवरची कुस्ती आहे का? नामदेव गुरव हातवरती आंबावडे आणि तन्मय जाधव शाह कुस्ती वरती येवलेची पाचशे रुपयाला मला वैयक्तिक कुस्ती लागणार आहे. अशोक जांजोर या खाड्यावरती फिरवत आहे. ऋषिकेश जाधव पुरस्कृत कुस्ती. शरद झांजोर यांनी पुरस्कृत केलेली कुस्ती. झांजुर्णे
समोर समोर बघा सगळे, समोर.
नामदेव संजय जाधव आणि थांबतील. तेरा तारखेला क्षेत्र माहुलीला मोठं मैदान आहे, सर्वांनी नोंद घ्या. क्षेत्र माहुलीला तेरा तारखेला मैदान आहे. गोले भोसले उपस्थित आहेत, त्यांचे हार्दिक स्वागत आहे. तेरा नंबरची कुस्ती सूरज भोसले अपशिंगे आणि कपडे काढून या. देवराज अमृत झांजुर्णे आणि श्रीकांत दिलीप मोरे यांनी पुरस्कृत केलेली कुस्ती. देणगीदारामुळेच हे शक्य झालेलं आहे. आणि जाधव साहेब आखाड्यावरती आलेले आहेत. प्रसिद्धी कुस्तीचा प्रचार आणि प्रसार करणारे फोटोग्राफर. चांगल्या पंचाची नियुक्ती आहे. विनंती आहे, पंचावर माग सरकायचं नाही, कुस्ती करायची. शिवराजला पाचशे रुपये बक्षीस तुम्ही द्या. शशिकांत कदम यांच्याकडून शिवराजला एक हजार रुपयाचं बक्षीस. बोला. स्वामी शिवराज यांच्याकडून पाचशे रुपये.
आणि निवास कांबळे आपण आत जावा कुस्ती लावण्या. विजय काका बराटेचा पट्टा आणि अक्षय कदम क्रांतिकार चोर अंकुश डाकवाले सुनील मोहिते त्या कुस्तीला पंच असतील. कुस्ती पायाला काळ निकॅप लावलेला क्रांती कारखाना कुंडलला सराव कर. विकास सोळा चला आला का विकास सोळ अंकुश डाकवाले शबास. निकल आणि उलटी दोघांना सरसान संधी. हाजीर तो वजीर. बुद्धीचा आणि बळाचा शास्त्रोक्त उपयोग म्हणजे कुस्ती. बुद्धीच्या आणि बळाच्या जोरावर मानवाने जगतावरती अधिराज्य गाजवलेला आहे. बेचाळीसची क्रांती म्हणजे पैलवानांचा उठाव. अशक्य ते शक्य करण्याची किमया फक्त आणि फक्त पैलवान काळ. पंच असतील प्रवीण शेरकरच्या कुस्तीला. आणि एक नंबरला प्रसिद्ध उद्योगपती सदाशिवरामा बोराटे अण्णा लाईट ग्रुप पुणे यांनी एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये इनाम पुरस्कृत कुस्ती आहे. बोला. विनोद रोमान कुमटे पंचवना आखाड्यावरती जातील. तीन नंबर कुस्ती सतपाल आक्रमण झालेला आहे. सतपाल म्हणल्यानंतर आठवण येते त्या महाबली सतपालची. दिल्लीचं वादळ महाबली सतपाल महाराष्ट्रात आला. कुणाची जोड आहे कळण आणि कुणाला पाच मिनिटाच्या पुढे सोडना. त्याला चितपट पाहणारा पैलवान महाबली सतपाल. महाराष्ट्रात कोण सलामी द्यायला तयार होत नव्हतं, पण हरिश्चंद्र बिराजदार मामाने सलामी दिली आणि बेळगावला ऐतिहासिक कुस्ती झाली. हो, जरा मला नाही दिसलं तर मी काय बोलणार कुस्तीविषयी? मला कुस्ती दिसत नाही. कुठला डाव केला कुठल्या पैलवान. खाली बसा, विनंती माझी, उभा राहिलेले खाली बसा, खाली बसा. या तर निवास आत या निवास बसवणे कौतुकाने उलटी लावण्याचा प्रयत्न हुकले. वा शबास आहे, जरा टाळ्या ते पडले ते गिराव. काय कुस्ती चालू आहे हो? दोघांचं आतापर्यंत किती गळ्यात गळा घालून लढले. आणि निवास वसुगडे मैदानावरती आलेला आहे.
अंकुश डाकवाले. कुस्तीची कॉमेंट्री कसं बोलायचं हे वटवावं लागतं आणि नंतर पब्लिक पुढे पटवावं लागतं. काय अंगलोट आलं तर मिटवावं लागतं. बोलणार एक तास, ऐकणारे आठ असतात. शब्द ही शस्त्र आहे, प्रत्येक शब्द विचारपूर्वक बोलावा लागतो. काना मात्रा वेलांटी उकार. इथं आलेल्यापैकी कोण मुक्का नाही, सगळ्यांना बोलता येतं, पण त्या बोलण्यात काही दम असावा लागतो, दर्द असावा लागतो, तेव्हा हे शक्य होत असतंय. धन्यवाद युवराज बोराटे साहेब. पुन्हा एकदा मी युवराज खेचे माझ्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. प्रवीण शेरकर आणि निवास मसुगडे ही कुस्ती चंद्र सुहास चंद्रकांत झांजुर्णे आणि ज्योतिराम जयसिंग झांजुर्णे, अशोक झांजुर्णे यांनी चालू कुस्ती जोडलेली आहे. शबास, वा, डाव प्रतिडाव चालू आहे.
की कुस्ती बघणाराच्या डोळ्याचं पारणं फिटणार. वस्तू वडील दुसऱ्याच्या कामाला जाते याची याच काय.